भारताची राजधानी कोणती?
नवी दिल्ली.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
भारताचे राष्ट्रपिता कोण आहेत?
महात्मा गांधी.
कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात?
मंगळ.
कोणत्या खंडात सर्वात जास्त देश आहेत?
आफ्रिका.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कुठला?
वाघ.
भारताचे राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
भारताची राष्ट्रीय नदी कोणती?
गंगा.
सूर्यमालेतला मोठा ग्रह कोणता? जगातलं सर्वात मोठं वाळवंट? भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
अं, गुलाबी शहर कोणते?
जयपूर.
पहिले पंतप्रधान भारताचे?
पंडित जवाहरलाल नेहरू.
सर्वात मोठा महासागर कोणता जगातला?
प्रशांत महासागर.
पहिले पंतप्रधान, महिला पंतप्रधान भारताच्या?
इंदिरा गांधी.
अं, भारताचे पहिले राष्ट्रपती?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
मानवी शरीरातले मो- अं, सगळ्यात मोठं हाड? प्रकाश संश्लेषणासाठी कुठला वायू वापरला जातो?
कार्बन Carbon dioxide.
झाड. हा. पुढं, जगातील सर्वात मोठा लोकशाही असलेला देश?
भारत.
गेटवे ऑफ इंडिया कुठं आहे?
मुंबई.
अं, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो?
पूर्व.
मावळतो कोणत्या दिशेला?
पश्चिम.
कांगारूचा देश कोणता?
ऑस्ट्रेलिया.
पृथ्वीवरती किती टक्के पाणी आहे?
एकाहत्तर टक्के.
सकाळचा तारा किंवा संध्याकाळचा तारा कुठल्याला म्हणतात?
शुक्र.
राष्ट्रीय गीत कुठलं?
वंदे मातरम.
आणि गाण कोणतं?
जनगणमन.
मानवी शरीरात हाडे किती?
दोनशे सहा.
कोणत्या वायूमुळे आग विझते?
Carbon dioxide.
Taj Mahal कुठे आहे?
आग्रा.
कोणत्या प्राण्याला वाळवंटातलं जहाज म्हणतात?
उंट.
जगातला सर्वात मोठा प्राणी कोणता?
देवमासा. देवमासा.
कुठला देवमासा?
निळा देवमासा.
Very good.